जय शिवराय, जय शंभूराजे. संत गोरा कुंभार : सच्च्या भक्तीचा मर मूर्तिमंत आदर्श. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील थोर संतांपैकी एक होते. त्यांचे प्रभू विठोबावरील अपार भक्ती, नम्रता आणि आध्यात्मिक शिकवण आजही लोकांना प्रेरणा देते. त्यांचा जन्म तेराव्या शतकात उस्मानाबाद जिल्ह्यातील टेर या गावात झाला. ते कुंभार समाजातील असल्याने त्यांना गोरा कुंभार म्हणत. गोरा कुंभार यांचे संपूर्ण जीवन हे भक्ती, समर्पण आणि साधेपणाचे प्रतीक होते. ते संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांचे समकालीन होते. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग फार प्रसिद्ध आहे. एकदा ते विठ्ठल नामस्मरणात इतके तल्लीन झाले होते की आपल्या लहान मुलाला चुकून पायाखाली चिरडले आणि त्याची जाणीवही त्यांना झाली नाही. हा प्रसंग त्याच्या भगवद्गीतेची गडता दाखवतो. त्यांचा संदेश स्पष्ट होता: भक्ती ही मनापासून असली पाहिजे, जात, धर्म, कर्मकांड यापेक्षा अंतःकरणाची पवित्रता महत्त्वाची. त्यांनी आपल्या अभंगामधून प्रेम, नम्रता आणि ईश्वरनिष्ठा याचा प्रचार केला. संत नामदेव यांनी त्यांच्यावर फार श्रद्धा ठेवली होती. सव्वीस एप्रिल रोजी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भक्त त्यांना प्रेमाने आणि भक्ती महारा भक्तिभावाने स्मरतात. त्यांचे जीवन आजही सच्च्या भक्तीचा आदर्श म्हणून उभे आहे. धन्यवाद.